नमस्कार, मी उज्ज्वला दत्तात्रय खोपडे. मी खानापूरमध्ये राहते. अं, स्वरूपाताई खूप गरिबांसाठी करतात. अं, अनंत चॅरिटेबल ट्रस्टतर्फे त्यांनी अं, मोफत ब्लाऊजचे ट्रेनिंग महिलांसाठी आयोजित केलं होतं. त्यामध्ये आम्ही ते ट्रेनिंगचं सहभागी झालो. ते ट्रे ट्रेनिंग आम्ही पंधरा दिवसाचं पूर्ण केलं. त्यामुळे आम्हाला त्यांनी प्रशस्तीपत्रकं बी वाटलीत. आणि मॅडमच्या मॅडम आपल्या वहिनी साहेब आहेत ना, त्या महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर बी आयोजित करतात. ते बी आम त्यात बी आम्ही भा सहभागी असतो. आणि दादा आणि वहिनी साहेब आमच्यासाठी खूप काही करतात, त्यामुळे त्यांच्या मनापासून आभार आणि आमचे मत फक्त दादांनाच.
नमस्ते, बेबीताई हनुमंत थोपटे, राहणार खानापूर. तर स्वरूपाताई थोपटे यांनी आम्हाला मशीन क्लासचा पंधरा दिवस मशीन क्लास दिला. त्यातून आम्ही ब्लाऊज शिक शिवाय शिकलो आणि शिवाय आता दुसऱ्यांचे पण शिवून देतो. तर मी स्वरूपाताईचे आभारी आहे आणि आमचं सगळ्या महिलांचं मत दादांना आहे, हाताच्या पंजाला आहे.